म्हणाले. पण राष्ट्रवादीच्या जाहीरनाम्यात मात्र लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा उल्लेख आहे. पाहुयात.
दादा, विपक्ष दादा दादा विपक्ष हमला कर रहे हैं.
तुम्ही एकवीसशे रुपये देऊ लाडक्या बहिणीला जर आम्ही सत्तेत आलो तर, असं आश्वासन दिलं होतं.
हो, मग आम्ही सत्तेत आलोय ना, आम्ही देण्याच्या संदर्भात नाही म्हणलेलोच नाही.
नाही, पण सत्तेत आल्यानंतर लगेच देऊ असं म्हटलं होतं तुम्ही तुमच्या जाहीर तुमच्या जाहीरनाम्यात हे आहे उल्लेख.
ए लगेच देऊ म्हणलेलं नव्हतं. माझं अहो माझं एक उदाहरण दाखवा, दाखवा जाहीरनामा.
लाडक्या बहिणी बोलतात पंधराशे रुपये देऊन आमची फसवणूक केलेली आहे लाडक्या बहिणी.
मला मला एकच मिनिट, मला वाद घालू नका, मला जाहीरनामा दाखवा. आम्ही सांगितलेलं होतं पुढं सरकार आमचं आल्यानंतर आम्ही ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी वाढ करू.
है कि दादा ने अपना वादा पूरा नहीं किया. लाडली बहनों को जो इक्कीस सौ रुपए देने वाले थे वो नहीं दिए गए. इस पर ये विपक्ष सवाल पूछ रहा है.
एक मिनट, किसने बताया? हाँ सुनो, मेरा एक एक कुछ मेरा एक भी स्टेटमेंट निकालो, एक भी स्टेटमेंट कि मैंने ये वादा किया था.
सध्या आम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा पंधराशे रुपये देत आहोत आणि नोव्हेंबरपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये साडेसातशे रुपये जमा झालेलेच आहेत. येत्या निवडणुकीमध्ये महायुती विजयी झाल्यास या मासिक रकमेत सहाशे रुपयाची वाढ करणार आहोत. त्यामुळे पात्र महिलांना दर महिन्याला एकूण दोन हजार शंभर म्हणजे एकवीसशे रुपये त्या ठिकाणी मिळतील.